नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
पुण्यातील पोलीस कर्मचाऱ्याचे निलंबन, अठ्ठावीस हजारांची उकळली होती खंडणी. कोंढवा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बापदेव घाटात एक तरुण मित्रासोबत फिरायला गेला असता त्यावेळी त्या तरुणाच्या बॅगेत हुक्का पॉट आढळल्यानंतर त्याच्यावर कारवाई करण्याच्या धमकीने पोलीस कर्मचाऱ्याने अठ्ठावीस हजारांची खंडणी उकळल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. विक्रम लक्ष्मण वडतिले असे गुन्हा दाखल झालेल्या पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. दरम्यान पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल होताच पोलीस खात्यातून त्याचे निलंबन करण्यात आले आहे. या घटनेमुळे पोलीस विभागात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार तरुण हा चेन्नईतील राहणारा असून तो त्याच्या मित्रासह बापदेव घाट परिसरात फिरण्यासाठी गेला होता. त्यावेळी त्याच्या बॅगेत हुक्का पॉट सापडला. त्यावेळी पोलीस कर्मचारी विक्रम वडतिले यांनी तरुणाला कारवाई करण्याची धमकीने सुरुवातीला तीस हजार रुपयांची खंडणी मागितली. त्यानंतर त्याचा मित्र केदार जाधव याच्या गुगल पे वरती अठ्ठावीस हजार रुपये स्वीकारले. त्या प्रकरणानंतर तरुणाने कोंढवा पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर संबंधित पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानंतर ल- विक्रम लक्ष्मण वडतिले यांना सेवेतून निलंबित करण्यात आल्याचे सांगण्यात आले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नवनाथ जाधव हे करीत आहेत. प्रतिनिधी आविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.